हे आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इयत्ता किती बाळा? हा, काय नाव? रिद्धी डोंगरा. एवढं काय नाव बाळा तुझं? बरोबर आडनाव आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पालकपणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांबे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या आमच्या जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी रिद्धी दीपक डोंगरे, इयत्ता तिसरी. आज जिनी जो महापराक्रम केला सावित्रीच्या लेकीने एक पात्री करून, तर अंत दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलमध्ये तिला बक्षीस म्हणून जवळपास सतरा हजार पाचशे ऐंशी रुपये मिळाले. बर बर पाच हजार ऑनलाईन बघा अजून, म्हणजे बावीस हजार पाचशे ऐंशी रुपये झाले. आता मी सांगतो की ह्या आमच्या लेकरासाठी किती मोठी मदत आहे बघा. मी चोवीस वर्ष मुळशी तालुक्यात कार्यरत आहे. मी वीटभट्टी कामगार, कातकरी, ठाकर, शेतमजूर यांच्या मुलासाठीच प्रचंड काम करतो. माझ्या पगारातला चाळीस टक्के हिस्सा त्यात जातो. फक्त मी बोलत नाही, मी करून दाखवत असतो. त्यामुळं मला आमच्या विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम माहिती आहेत. मी आज सकाळीच त्यांच्या शिक्षकांचा फोन मला आला की सर, माझी एक विद्यार्थिनी आहे तिसरीची, आज सकाळीच नोंदणी केलेली नाहीये. म्हणलं द्या पाठवून, विद्यार्थिनी आपलेच आहे, जिल्हा परिषद शिक्षकाचं स्टेज आहे, म्हणलं पाठवा. पण कळलं ती म्हणजे कसा हिरा कसा असतो बघा. तर ती रक्कम आणि नंतर मला यांच्याकडून ऑनलाईन मिळाले, मला नंबर देऊन ठेवता येईल. हां, म्हणजे बावीस हजार पाचशे ऐंशी मी यांच्या सुपूर्द करतो. इकडून करायचं असतं शूटिंग आता समोर.
हो, करतो. सर अजून आल्यावर.
फोटोमध्ये येण्यासाठी उभं राहा फक्त आणि फक्त उभं राहा, समोर पहा. हे सतरा हजार पाचशे ऐंशी आहेत आणि ऑनलाईन अजून पाच हजार रुपये येतील. एकूण या बाळाला रिद्धीला, रिद्धी ना का सिद्धी? हा रिद्धी, रिद्धी रिद्धीला दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलच्या या विचारपीठावर तिच्या एकपात्री प्रयोगाच्या सादरीकरणाबद्दल तुम्हा सर्व तमाम फुलेप्रेमी रसिकांकडून तब्बल बावीस हजार पाचशे ऐंशी रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. टाळ्या वाजवा रिद्धीसाठी, जोरात जोरात. रिद्धीचे पालक जोरात टाळ्या वाजवा बाळासाठी आमच्या. थांबले नाही पाहिजे. क्रांतीसूर्य क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा न्याय ज्योती सावित्रीबाई फुले यांचा, मुक्ता साळवेंचा, फातिमाई शेख यांचा, आद्य क्रांतिगुरु वस्ताद लहुजी साळवेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, रीतीचा हीच विजय. तिला काही मदत लागली मला बिंदास कॉल करा. मला बाळासाहेब सर ओळखतात. आम्ही जे बोलतो ते स्टंटबाजी कधीच करत नाही.
नाही नाही बरोबर आहे. आणि सरांचा खूप सपोर्ट आहे सर, सरांचा भरपूर सपोर्ट.
आहे ना? या फोटो घेता का?
त्यांच्या वर्ग शिक्षकांचं पण
हा, शिक्षकांचं नाव काय तुमच्या? माझ्या कुठं कुठं त्याची भ्रतार.
बाळा हा हा
वा वा वा.
त्यांचीच विद्यार्थिनी आहे.
बस.